नमस्कार मित्रांनो, TRY THIS BY PRITI या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि पॅरेंटिंग टिप्समध्ये आज आपण बघणार आहोत की उत्तम संस्कारासाठी मुलांना अध्यात्माशी गोडी कशी लावावी. प्रत्येक आईवडिलांना असं वाटते की माझ्या मुलांना हे चांगले संस्कार असावे, लहान वयातल्या मुलांवर चांगले संस्कार व्हावे असे प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते. आपल्या मुलांचे चांगले संगोपन व्हावे आणि भविष्यात त्यांना इतरांनी सुसंस्कृत समजावे हे प्रत्येक पालकाचे स्वप्न असते. म्हणूनच पालकसुद्धा आपल्या मुलांना सुरुवातीपासूनच धार्मिक शिक्षण देतात, जेणेकरून त्यांची मुले मोठ्या व्यक्तींचा आदर करतात आणि सुसंस्कृत जीवन जगतात. पण आज आपण जाणून घेऊयात अशा काही आध्यात्मिक सवयीबद्दल ज्या तुम्ही तुमच्या मुलांना शिकू शकता आणि त्यांना मदत करू शकतात. त्यामुळे त्यांचं जीवन अधिक विकसित होते आणि ते अध्यात्माची गोडी करू शकतात. जसे की कृतज्ञता शिकवा. आपल्या मुलांच्या मनात कृतज्ञतेची भावना निर्माण करा. ही अशी सवय आहे जी इतरांच्या मनात तुमच्याबद्दल प्रेम आणि आदर दोन्ही वाढवते. तसेच कृतज्ञता व्यक्त करून तुम्ही समोरच्या व्यक्तीला समाधान देऊ शकता. मुलांना शिकवा की जर कोणी त्यांचे चांगले केले, मिठाई दिली त्यांना, खेळणी दिली, एखादी भेटवस्तू दिली, तर त्यांनी निश्चितपणे त्यांचे आभार मानले पाहिजे, त्यांना धन्यवाद म्हटले पाहिजे किंवा thank you तरी म्हटले पाहिजे. असे मुलांना कृतज्ञतेचे भाव लहान वयातच शिकवता आले पाहिजे. मुलांमध्ये दयाळू भाव जागृत करता आला पाहिजे. असं म्हणतात की मुलांची हृदय निष्पाप असतात. मुलांना त्यांच्या अंतःकरणात अस्तित्वात असलेली निरागसता टिकून ठेवण्यासाठी दयाळूपणा शिकवा. ही एक आध्यात्मिक सवय आहे. तुमच्या मुलांना दयाळूपणाचे छोटे छोटे धडे ते तुम्ही देऊ शकता. जसे की पशुपक्ष्यांना खायला द्या, पाणी प्यायला द्या, कोणतेही झाड किंवा रोप न तोडणे हे त्यांना शिकू शकतात. गार्डनमध्ये गेल्यानंतर फुलाला हात न लावणे. छोट्या छोट्या सवयी तुम्ही मुलांच्या हृदयात, त्यांच्या वागण्यात मोठा बदल घडून आणू शकतात आणि हे फक्त आईवडीलच करू शकतात. मुलांना नेहमी सजग राहण्यास शिकवा. मुलांचं मन खूपच चंचल असते, त्यामुळे काही प्रसंगी सजग राहणे आणि प्रसंगावधान ठेवणे ही देखील एक मोठी कला आहे, जी प्रत्येकाला जमेलच असे नाही. म्हणूनच ही कला अवगत करण्याचा प्रयत्न करा.
तुम्ही तुमच्या मुलांना सजग राहण्याचे अनेक मार्ग शिकू शकतात. यामध्ये दीर्घ श्वास घेणे, कोणी बोलत असताना लक्षपूर्वक ऐकणे आणि डोळे बंद करून थोडा वेळ निसर्ग अनुभवणे या गोष्टी तुम्ही त्यांना करण्यास सांगू शकतात किंवा त्यांच्याकडे बसून तुम्ही ते करून घेऊ शकतात. आणि एक महत्त्वाचा गुण म्हणजे क्षमा करण्यास शिकवा. व्यक्तीने चूक केली आहे हे माहीत असतानाही क्षमा करणे सोपे नसते, पण एकदा मनावर ताबा ठेवला की ते खूप सोपे आहे. मुलांना क्षमा करण्याची कला शिकवा की जो क्षमा करतो तो बदला घेणाऱ्यापेक्षा मोठा असतो. असं मुलांना सांगा की फक्त दयाळू लोकच क्षमा करू शकतात. यामुळे मुलं निर्दयी किंवा निष्ठुर न बनता अधिक संवेदनशील बनतात. आपल्या मुलांमध्ये आध्यात्मिक सवयी शिकण्याची इच्छा जाग जागवा. प्रत्येक मुलाच्या मनात जगाबद्दल अनेक प्रश्न असतात. या प्रश्नांना अध्यात्माशी जोडा. उदाहरणार्थ, मुलांना विचारा की तुम्हाला हे जग इतके सुंदर का वाटते? मुलांना विचारा की लोक एकमेकांना मदत करतात, ते का करतात असे तुम्हाला का वाटते? तसेच मुलांना अध्यात्माशी संबंधित नवीन परंपरा सांगा, जेणेकरून त्यांना अधिक जाणून घेण्याची आवड निर्माण होईल. धन्यवाद.